सांगलीतील दहावीतल्या प्रेमने बनवली drunk and drive alert system. एक अपघात, एक कल्पना आणि जन्माला आली drunk and drive alert system. सांगलीच्या प्रेम नावाच्या विद्यार्थ्याची प्रेरणादायक यशकथा. सांगलीच्या प्रेम नावाच्या एका सामान्य शाळकरी मुलाने एका असामान्य कल्पनेने मोठा बदल घडवून आणलाय. कुणालाही वाटणार नाही अशी घटना त्याच्या आयुष्याला दिशा देऊन गेली. एका प्रवासादरम्यान प्रेम आपल्या कुटुंबासोबत फिरायला गेला होता. वाटेत त्यानं पाहिलं, एक गाडी झाडावर आदळलेली. ड्रायव्हर नशेत होता आणि एक अपघात घडला होता. या क्षणाने प्रेमच्या मनात एक विचार पेरला, नशेत गाडी चालवणाऱ्याला वेळेत ओळखता आलं तर तर नक्कीच अपघात टाळता येईल का? याच विचाराने त्याला आयडिया सुचली आणि सुरू झाला दीड वर्षांचा प्रयोगशील प्रवास. घरात उपलब्ध तंत्रज्ञान, सर्जनशील विचार आणि अपार चिकाटीच्या बळावर प्रेमने तयार केलं drunk and drive alert system. He system इतकी हुशार आहे की जर गाडीचा चालक नशेत असेल आणि तरीही गाडी सुरू केली असेल तर लगेच मालकाच्या मोबाईलवर व्हॉइस कॉल जातो, "आपके कार का चालक नशे में है." यासोबत गाडीचा number, engine, chassis number, location सर्व माहिती मिळते. एवढंच नव्हे तर इंजिन आपोआप बंद होतं, म्हणजे गाडी पुढेच जात नाही. गाडी मालकाला वेळेत कळतं आणि तो ड्रायव्हरला थांबवू पण शकतो.
ऑन असतं आणि हा आपण सेन्सरला लावू थोडा. सेन्सर लावल्यानंतर मोटर बंद झाल्या मोटर बंद झाल्यावर कॉल येतो लगेच.
शून्य नौ एम जे तीन छः दो शून्य। इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है।
नमस्कार, माझे नाव प्रेम नवनाथ पसारे. इयत्ता दहावी डमध्ये शिकतो. सांगली हायस्कूल, सांगली माझी शाळा. हा मी एक मा drink drive drink drive alert system असा एक प्रोजेक्ट बनवला आहे. हा प्रोजेक्ट मी न जेव्हा कोल्हापूरला जाताना एका गाडी चालवणार म्हणजे गाडी चालवणाऱ्या दा म्हणजे दारू पिऊन दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या एका माणसाला बघितलं. एकाला ठोकून स्वतः पण पडलेला. त्याच्या त्याच्या बे बेसवर मी हा प्रोजेक्ट बनवला. हा प्रोजेक्ट असा काम करतो की दा जेव्हा त्या दारूचा वास त्याला येतो तेव्हा इंजन आपली मोटर लॉक होते, इग्निशनची मोटर लॉक होते, त्यामुळं इंजन चालू होत नाही आणि लाईव्ह लोकेशन सेंड होतं, कॉल येतो. आणि ड्रायव्हरनं जर सेन्सर तोडून जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तिथून किती लांब गेला, किती किलोमीटर गेला, कुठं कुठे गेला, हा अशी एक पट्टा तयार होतो. आणि हा प्रोजेक्ट मी माझ्या मित्रांच्या संग किंवा शिक्षकांच्या आधारे म्हणजे मदतीने, घरातल्यांच्या मदतीने केलेला केलेला आहे. हा खर्च मला पंधरा हजार रुपये आला आहे. मी हा मला हा प्रोजेक्ट तयार करायला दीड वर्ष लागले.
दी दीड वर्ष होऊन पण जास्त झाले आणि दीड दीडपेक्षा जास्त झाले आहेत. आणि हा प्रोजेक्ट हा प प्रत्येकांच्या गाडीत बसावा. दीड वर्षानंतर हा माझा प्रोजेक्ट यशस्वी झाला आहे. ह्याचा मला अभिमान आहे, घरातल्यांचा, शिक्षकांचा आणि जे मला माझ्या मित्रांनी मदत केली त्याचा अभिमान आहे.
माझं नाव नवनाथ गणपती पसारे. हा माझा मुलगा आहे. याने असा एक डिव्हाइस बनवला आहे की जेणेकरून ह्या देशाला तो उपयुक्त आहे, अतिशय महत्त्वाचा उपयुक्त आहे. त्या मुलानं हा प्रयोग जवळजवळ हा मुलगा लहानपणापासून मी त्याला आवडच आहे की असं विज्ञानामध्ये की प्रोजेक्ट बनवणे, हे करणे, ते करणे. त्याने इतका चांगला छान हा त्यानंतर प्रोजेक्ट बनवला गेला. त्याला शिक्षकांची साथ लागली, विद्यार्थ्यांची साथ लागली, मित्रांची साथ लागली त्याच्या. त्यांनी इतका प्रोजेक्ट चांगला बनवला की आज तो वाई drink and alert system हा सिस्टम त्याने बनवलेला आहे आणि हा बनवून आज आज यशस्वी झालेला आहे प्रोजेक्ट. आणि हा प्रोजेक्ट सरकारने जी दखल घ्यावी, याच्याकडे लक्ष द्यावं ह्या मुलाकडच्या शिक्षणाकडं, आणि अशी माझी अपेक्षा आहे.
मी प्रेमची विज्ञान शिक्षिका आहे. या ठिकाणी प्रेमनं जो प्रोजेक्ट सादर केलेला आहे तो प्रोजेक्ट त्यानं स्वतःच्या हुशारीनं तो तयार केलेला आहे. फक्त त्याला मार्गदर्शन आणि त्याचं सिलेक्शन हे काम आम्ही केलेलं आहे आणि त्याला जवळजवळ दीड वर्ष त्यांना हा प्रोजेक्ट केला. हा प्रोजेक्ट करत असताना त्याला जी प्रेरणा मिळाली ती त्यानं एक ॲक्सिडेंट बघितला आणि त्याच्याद्वारे त्यानं हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. म्हणजे एक प्रकारची संवेदनशीलता आणि सर्जनशीलता यांचा संगम त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. सर्वच विद्यार्थी अभ्यासामध्येच हुशार असले पाहिजेत असं जो एक पालकांचा समज असतो त्याला कुठंतरी थोड्या प्रकारे खीळ म्हणता येईल किंवा एक वेगळं वळण विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा आपल्याला सुप्त गुण असतात याची जाणीव आपल्याला याच्यातून दिसते. आणि हा प्रोजेक्ट तयार केल्यानंतर त्याला बऱ्याच ठिकाणी त्याच्या आता इंटरव्ह्यू वगैरे सुरू आहेत आणि ह्या प्रोजेक्टला त्यांनी कायदेशीर मान्यता मिळवलेली आहे आणि पेटंट मिळवण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्याला असंच यश पुढंही त्याच्या आयुष्यामध्ये मिळावं. त्यांना अर्थातच आमच्या शाळेचं नावलौकिक वाढवलेलाच आहे. पुढं जाऊनही त्यांना आपल्या समाजाचा, घराचा, देशाचा उत्कर्ष करावा अशीच आमची इच्छा आहे आणि त्यांना मिळालेल्या यशाचा आम्हाला खरोखर खूप आनंद झालेला आहे.
प्रेम पसारे दहावीत शिकणारा मुलगा मूळचा सांगली जिल्ह्याचा. लहानपणापासूनच वेगवेगळ्या प्रयोगांमध्ये त्याला रस होता. दोन वर्षांपूर्वी त्याने स्वतः रिमोट कंट्रोल बनवला होता, जो फटाके सुरक्षितरित्या फोडण्यासाठी वापरला जातो. प्रेमला प्रेरणा मिळाली ती त्याच्या वडिलांकडून, म्हणजेच नवनाथ पसारे यांच्या चहाच्या स्टॉलमधून आणि सांगली हायस्कूलचे मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनातून. त्याने दाखवून दिलं की कल्पना, चिकाटी आणि तंत्रज्ञान यांचा संगम झाला की एखाद्या अपघाताचं कारणही समाजात परिवर्तन घडवण्याचं साधन ठरू शकतं. सांगलीतून तरुण भारत न्यूजसाठी अक्रम शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.